नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
वा, कसा वाळला लाकूड मोडल्यासारखं.
अनिल मोरे, भैया पाटील वाकडेवाले तुम्हाला पाहत आहे, तारली जवळ या तुम्ही. अनिल मोरे, अनिल मोरे, भैया पाटील, ते बघा तिकडे हात देत आहे. सॉरी हा भैया बोल. नवीन कुस्त्या लावू नका, विनंती आहे. अरे
होय होय. निलगव्हाणचा पैलवान कुस्ती करायची आहे. नंदेवाले नंदेवाले कुस्ती करा.
दामू वाकडी, वाकडी का दामू वाकोडे गजगाव, विनय जायरे वायगाव, ही तीन हजार रुपयावर कुस्ती. काका अ डफवाले डफवाले बंद करा.
हा,
विजू काका, विजू काका, दामू वाकोडे तीन हजार रुपये आणि वायगावचा पैलवान तीन हजार कुस्ती टिपून घ्या.
तीन तीन हजार रुपये इनामाच्या कुस्त्या जोडायचं काम चालू आहे. रक्कम रुपये तीन हजार. हा, कुस्ती करायच्या, कुस्ती थांबवायची नाही. मैदानातली गर्दी कमी करा. जेवढ्या कुस्त्या आहेत तेवढेच पंच थांबा. यात्रा कमिटीचे अध्यक्ष मनसार मनसारा बाबा, त्यांना का घेतलं मध्ये, का थांबले ते? या म्हणा की जरा खाली बसा.
पैलवान कुस्त्या लागणार नाही, माझ्याजवळ येऊ नका, मला अधिकार नाही कुस्त्या लावायचा, वरून आवाज आलेला आहे, माझ्याकडे येऊ नका.
आता कुस्त्या लावायचं थांबवा, बरोबर आहे. प्रशांत देसले म्हणता
आखाड्यात एंट्री केली पाहिजे.
हो, बोला. हो.
राहुल पहलवान निळगव्हाण विरुद्ध गौरव पहलवान सायगावचे एक तुफानी कुस्ती लागली आणि काटा कुस्ती लागली मित्रांनो. आणि तीन मिनिटानंतर मैदानमध्ये महाराष्ट्र चॅम्पियन पहलवान धर्मा शिंदे विरुद्ध समाधान पहलवान आडगावची कुस्ती लागली मित्रांनो. आणि आपलं कॅमेरा ती कुस्तीवरती फिरला मित्रांनो. आणि ती कुस्ती मित्रांनो दीड मिनिटातच कुस्ती झाली. आणि त्या कुस्तीनंतर अजिंक्य माळी पोरे विरुद्ध किरण पहलवान लखमापूर यांची कुस्ती लागली मित्रांनो. आणि राहुल पहलवान विरुद्ध आपण गौरवची जी कुस्ती चालू होती मित्रांनो, ती कुस्ती पूर्ण काढू शकलो नाही, पण शेवटी एक कुस्ती मैदानमध्ये एक कुस्ती मित्रांनो बरोबरी सुटली.